नमस्कार मित्रांनो, जय महालक्ष्मी. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये महालक्ष्मीची कहाणी ऐकणार आहोत. एका नगरात एक राजा होता. त्याला दोन राण्या होत्या, एक आवडती आणि दुसरी नावडती. आवडतीचं नाव पाटमाधव राणी आणि नावडतीचं नाव चिमादेव राणी. त्या राजाला एक शत्रूही होता, त्याचं नाव नंदन बनेश्वर होतं. तो घडीक उडायचा तर घडीक बुडायचा. क्षणात तो अंतराळात असायचा तर क्षणात तो पाताळात जायचा. असा राजाच्या पाठी लागलेला होता. त्यामुळे राजा अतिशय चिंतेत वाळत चालला होता. एके दिवशी राजानं सर्व लोकांना बोलावलं आणि नंदन बनेश्वरला मारून टाकण्याची आज्ञा दिली. सर्व लोकांनी राजाला हो म्हटलं. त्याला इकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरात राहणाऱ्या एका म्हातारीचा मुलगा तो आपल्या आईला म्हणाला, आई मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जात आहे. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरीब आहेस, चार पावलं पुढं जा, झाडाआड वाळली भाकरी खा, म्हणजे लोक तुला हसणार नाहीत. पोरानं हो म्हटलं. म्हातारीनं भाकरी दिली. म्हातारीचा मुलगा भाकरी घेऊन निघाला. सगळ्यांच्या पुढं गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी परत आले. त्यांना नंदन बनेश्वर काही सापडला नाही. तशी राजाला फार काळजी वाटू लागली. पुढे रात्र झाली. म्हातारीचा मुलगा मात्र तिथेच थांबला. मध्यरात्र झाली. नागकन्या आणि देवकन्या तिथं आल्या. महालक्ष्मीचा वसा सांगू लागल्या. मुलानं विचारलं, बाई ह्यानं काय होतं? त्यांनी सांगितलं, पडलं झडलं सापडतं, मनी विचार करण्याची शक्ती येते. इतकं ऐकल्यावर त्यांच्याबरोबर त्यानेही वसा घेतला. पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटी महालक्ष्मी माता कोल्हापुरात जागती जागती झाली. तसं नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला आणि देवीने त्यालाही आशीर्वाद दिला. राजाचा शत्रू मरेल, तुला अर्ध राज्य मिळेल, अर्ध भंडार मिळेल, माडीशी माडी बांधशील, नवलवाट नाव ठेवशील. तो वैरी डावा पाय मस्तकी घेऊन उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल, असं म्हणून देवी अदृश्य झाली. म्हातारीचा मुलगा घरी आला. दुसऱ्या दिवशी राणी पहाटे उठली आणि अंगणात आली. राजाचा वैरी मेलेला तिने बघितला. तिला खूप आनंद झाला. तसं तिने ही गोष्ट राजाला जाऊन सांगितली. राजानं त्या बाबतीत चौकशी केली आणि म्हातारीचा मुलगा सगळ्यांच्या मागे होता, त्यानंच याला मारलं असावं असं सगळ्या लोकांनी राजाला सांगितलं. राजाने लगेचच बोलावणं पाठवलं. म्हातारीचा मुलगा राजाच्या राज्यात आला. त्यानं राजाला विचारलं, राजा मी तर काहीच केलं नाही, कुणावर काही अन्याय केलेला नाही, मग मला इथं का बोलावलं? तेव्हा राजा म्हणाला, घाबरू नको, माझा वैरी नंदन बनेश्वरला कोणी मारलं? सगळे लोक तुझं नाव सांगत आहेत, याचं काय कारण ते मला सांग. तेव्हा तो मुलगा राजाला म्हणाला, राजा, मी याला मारले नाही, पण हो, देवीच्या वरानं तो मेला आहे. राजा म्हणाला, ती देवी कोणती आहे? तिला तू कुठे भेटलास? तो मुलगा म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून मी येत होतो. त्याच्या पुढे थोडा गेलो, शिळी भाकर झाडाआड करून खाल्ली. येता येता रात्र झाली म्हणून झाडाखालीच थांबलो. रात्री नागकन्या देवकन्या तिथं आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा घेतला. त्यांची मी चौकशी केली आणि मीही तशीच पूजा केली. घागरी फुंकल्या. पहाटे महालक्ष्मी माता कोल्हापुरात जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला तसा मलाही दिला. तेव्हा राजानं विचारलं की तुला काय आशीर्वाद दिला? मुलगा म्हणाला, मला असा आशीर्वाद मिळाला की शत्रू मरेल, शत्रू मरेल, अर्ध राज्य मिळेल, अर्ध भंडार मिळेल, माडीशी माडी बांधशील, नवलवाट नाव ठेवशील, असं म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तर पूजा केली आणि सूत घेऊन घरी आलो. तेव्हा तुमचं बोलावणं आलं. राजाची राजाने हकीकत ऐकली. राजानं संपूर्ण हकीकत ऐकली आणि तो अतिशय आनंदी झाला. मुलाला त्याने अर्ध राज्य दिलं, अर्ध भंडार दिलं, माडीशी माडी बांधून दिली, नवलवाट नाव ठेवलं. पुढे म्हातारीचा मुलगा आनंदानं राहू लागला. ही बातमी राणीला समजली. राणीनं नवलवाटला बोलावणं पाठवलं. महालक्ष्मीचा वसा कसा घ्यायचा ते विचारलं. नवलवाटानं सूत दाखविलं आणि राणीला सांगितलं, अश्विन मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. सोळा दुर्वा सोळा तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृताने पूजा करावी. सोळा अर्घ द्यावीत. मग धूप दीप दाखवावा, नैवेद्य दाखवावा आणि नंतर कहाणी वाचावी. ज्यास हा वसा घ्यायचा असेल त्यांनी तातूची पूजा करावी. तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थीला व तिसरी चतुर्दशीला करावी. ह्याप्रमाणे दर अश्विन मासी करावं. स्वतः तिनं वसा समजून घेतला. ते व्रत पाळू लागली. पुढे एके दिवशी काय झालं, राजा राणीच्या महाली आली. सारीपाट खेळू लागले. राजानं राणीचा तातू पाहिला. तेव्हा राजा म्हणाला, हे काय आहे? राणीनं तातूची हकीकत सांगितली. तेव्हा राजा म्हणाला, माझ्या घरी हार आहेत, दोऱ्या आहेत, कंगण आहेत, कळावे आहेत. तेव्हा तू हे सूत तोडून टाक, मला ह्याची काही गरज नाही. रात्र झाली, राजा राणी झोपी गेले. दासी महाल झाडू लागल्या. केरात त्यांना तातू सापडला. दासींनी तो तातू नवलवाटाला दिला. त्याला राणीचा अतिशय राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. तिथे नावडती राणी आली. तिनं तो तातू मागितला आणि तो मुलगा म्हणाला, उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तेव्हा ती राणी म्हणाली, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही.
तसा तातू त्या मुलाने तिच्या हवाली केला आणि वसा सांगितला. पुढं अश्विन मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीनं म्हातारीचं रूप घेतलं. पाट माधव राणीचे महाली गेली. महालक्ष्मीची तिला आठवण आहे की नाही ते पाहू असं म्हणाली. तेव्हा ती महालात आल्यावर तिला कसलीच तयारी दिसत नव्हती. पाट माधव राणीला ती म्हणाली, अगं पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीनं उत्तर दिलं, माझ्या घरी तर काहीच नाही. तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली, पाट माधव राणी, तू पुत्राची माय, म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या पूर्ण राज्याला पुरेल. राणीनं उत्तर दिलं, म्हातारीला तांब्याभर पाणी दिलं तर माझ्या राज्याला पुरणार नाही. तेव्हा म्हातारीनं पुन्हा पाट माधव राणीला हाक मारली, अगं पुत्राची माय, म्हातारीला दही भाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणी म्हणाली, म्हातारीला दही भाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला पुरणार नाही. म्हातारीला अतिशय राग आला. तिनं श्राप दिला, सवतीच्या नहाणी डाराडुरी करशील, अर्ध अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतकं राणीनं ऐकलं आणि खदाखदा हसली. पुढे म्हातारी रागानं निघून गेली. तो चिमादेवराणीच्या महाली आली. इकडे तिकडे बघता तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडं पूजाचं साहित्य दिसलं तर दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला दिसला. तिनं चिमादेव राणीला विचारलं, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, महालक्ष्मी म्हणतात ती मीच आहे. राणी म्हणाली, मी कशानं ओळखावं, कसं समजू की तुम्ही महालक्ष्मीच आहेत? तेव्हा तिनं सकाळी कुवारी, दुपारी सवाशीन आणि संध्याकाळी एका पुक्त बायकाचं रूप तिनं तिला दाखवलं. नंतर राणीनं तिला घरात बोलवलं, न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, चौरंग बसायला दिला. राणीनं व नवलवाटानं तिला पू तिची पूजा केली. राणीनं व नवलवाटानं तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघे जण घागरी फुंकू लागले. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपाचा वास महाली आला. तसं राजानं चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी आले. पाहिलेली हकीकत शिपायांनी राजाला सांगितलं. तसा राजा म्हणाला, मला तिथं घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडं आले. राणीनं पंचारती ओवाळली. राजाचा हात धरला, मंदिरात घेऊन गेली. सारीपाट खेळू लागले. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसं राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला काय आशीर्वाद देऊ?
राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या न्हाणी डाराडुरी करेल. अर्ध अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडेल. तशी चिमादेवीनं तिची प्रार्थना केली आणि म्हणाली, तिला एवढा कडक श्राप देऊ नका. तसं देवीनं सांगितलं. निदान राजा तिला बारा वर्ष वनात तरी पाठवेल असं म्हणून देवी अदृश्य झाली. सकाळ झाल्यानंतर राजानं तिला रथात बसवलं आणि वाड्यासमोर घेऊन आला. पाट माधव राणीला निरोप पाठवला, राजा राणीला घेऊन येत आहे, तिला तू सामोरी ये. तशी ती फाटकं तुटकं वस्त्राने आली. घाणेरडी चोळी घातली, केस मोकळे सोडले, कपाळी मरवट भरला, जळतं खापर डोक्यावर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली. तो राजानं विचारलं, ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे की खेत आहे? शिपायांनी सांगितलं, भूतही नाही आणि खेतही नाही, तुझीच राणी आहे, तुला समोर येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका. असा शिपायांना हुकूम केला आणि आपण उठून महालात आला. राजा राणी सुखानं नांदू लागले. इकडे शिपायांनी पाट माधवराणीला रानात नेलं. तिला राजाचा हुकूम आहे असं सांगितलं. राणी मात्र रडू लागली. तेव्हा शिपाई म्हणाले, महाराणी रडू नका, आम्ही तुमच्या हातचे खाल्ले पिले आहोत, आमच्यानं तुम्हाला मारवले जाणार नाही, म्हणून आम्ही तुम्हाला इथं सोडून जात आहोत. पुन्हा तुम्ही राज्यात कधी येऊ नका. असं म्हणून शिपाई महालात आले. राणीला तिथं सोडून दिलं. नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली. पहिल्यांदा कुंभाराच्या आळीत गेली. तिथं राणीसाठी कळस घडविला जात होता, परंतु एकही कळस उतरत नव्हता. त्यांनी चौकशी केली की नवं माणूस कोण आला आहे. तेव्हा ती राणी सापडली. त्यांनी तिला हाकलून लावलं. पुढं ती कासाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीसाठी चुडा बनवला जात होता, पण एकही चुडा नीट बनवत नव्हता. आता त्यांनीही चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे. तेव्हा तिथे राणी सापडली. त्यांनी तिथूनही तिला हकलून दिले. तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा दागिना घडवला जात होता, मात्र एकही दागिना नीट बनत नव्हता. तेव्हा त्यांना चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे. तिथे राणी सापडली. त्यांनी तिथूनही तिला हकलून लावलं. ती त्यानंतर साळ्याच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवी साडी विणली जात होती. एकही साडी चांगली निघत नव्हती. मग त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आहे. इकडे तिकडे पाहू लागले तेव्हा त्यांना राणी सापडली. त्यांनी तिला तिथूनही हाकलून दिले. पुढे ती रानात गेली. जाता जाता ऋषींची गुफा दृष्टीस पडली. तिथं गेली. ते ऋषी ध्यानस्थ बसले होते.
ती तिथेच थांबली. ऋषी स्नानाला गेल्यावर ही आपली सार सारवण करायची, पूजेची मांडणी करायची. असं तिनं बारा वर्ष सेवा केली. ऋषी खूप प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, इथं झाड सारवण कोण करतं, त्यांनी माझ्या समोर यावं. ती ऋषीच्या पुढे आली, नमस्कार केला. ऋषींनी झाड सारवण करण्याचं कारण विचारलं. ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. ऋषींनी तिला अभय दिले. राणीनं पहिल्यापासून हकीकत सांगितली. ऋषींनी पोथी वाचून सांगितलं की तिच्यावर महालक्ष्मीचा कोप झाला आहे. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करून घेतली. रात्री घागरी फुंकविल्या. पहाटे महालक्ष्मी कोल्हापुरात जाती जागती झाली. तसा राणीनं आशीर्वाद मागितला. देवी रागावली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली. तेव्हा देवीनं उशाप दिला, ह्या झाडाखाली सगळी तयारी कर, पाय धुवायला पाणी ठेव, चंदनाची उटी ठेव, फराळाची सगळी तयारी कर आणि कापूर विडा ठेव, वाळ्याचा पंखा ठेव. त्या सगळ्याला तुझ्या हातचा वास येऊ लागेल. राजा इथं आज न उद्या येईल, तहानलेला असेल, त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध करतील, ते ही असली तयारी पाहतील, राजाला जाऊन सांगतील, नंतर राजा इथं येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथं त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथं राजा आला. थंडगार सावली पाहिली आणि तो स्वस्थ विश्रांती करायला बसला. नंतर त्याने पाय धुतले, पोटभर फराळ केले, पाणी पिले, कापुरी विडा खाल्ला. त्याचा आत्मा थंडगार झाला. पुढे राजाने शिपायांना विचारलं, इथं मी पाणी प्यालो आहे, फराळ केले आहे, तसेच विडासुद्धा खाल्ला आहे, मात्र ह्या सगळ्यांना पाटमाधव राणीच्या हाताचा वास का येत आहे? तेव्हा शिपाई म्हणाले, अभय असेल तर सांगतो. राजाने अभय दिलं. तेव्हा शिपाई म्हणाले, आम्ही राणीच्या हातचं खाल्लं पिलं होतं, आमच्यानं राणीला मारलं गेलं नाही, म्हणून आम्ही तिला रानात सोडून दिलं. राजा म्हणाला, असं आहे तर तिचा आसपास शोध घ्या. शिपाई निघाले. ऋषींच्या गुफा पाहिल्या आणि तिथं त्यांना राणी सापडली. राजाला जाऊन शिपायांनी सांगितलं. राजा उठला, ऋषीच्या गुफेत गेला, त्यांचं दर्शन घेतलं. ऋषींनी ओळखलं, त्याला सगळी हकीकत सांगितली, पुष्कळ असा बोध दिला. राणीला नमस्कार करायला सांगितलं. त्यानंतर तिला राजाच्या हवाली केलं. तसा उभयतांनी ऋषींना नमस्कार केला. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजानं तिला रथात बसवलं आणि आपल्या नगरात घेऊन आला आणि बाहेर उभा राहिला.
राणीला निरोप पाठवला, राजा पाट माधव राणीला घेऊन येत आहे, त्याला तू सामोरी यावं. तशी राणी न्हावून माखून पितांबरी नेसून शाल जोडी पांघरून अलंकार घालून नगराच्या नारी बरोबर घेऊन वाजत गाजत कोण येत आहे, नागकन्या की देवकन्या? तसं शिपायांनी सांगितलं, नागकन्या नाही आणि देवकन्या नाही, तुझी राणी तुला सामोरी येत आहे. तेव्हा राजा पाट माधव राणीला म्हणाला, तू जर अशीच सामोरी आली असती तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राणी काहीच बोलली नाही. राजानं चिमादेव राणीला उचललं आणि रथात बसवलं. आता दोघींसह वाजत गाजत राजा महालात आला आणि सुखानं राज्य करू लागला. जशी पाट माधव राणीवर महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्हा आम्हावर कोपू नये. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये जय महालक्ष्मी अवश्य लिहा.